विविध वैद्यकीय सेवेसाठी जनकल्याण मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, शंभर फुटी रोड समोर, श्री मलंगगड रोड, कल्याण पूर्व. Hospital vacancy: receptionist, nursing, ward boy and ward मावशी. Contact administrative manager seven four two triple zero six three double zero.
R P I Athawale गटाचे युवक जिल्हा कार्याध्यक्ष भारत सोनावणे यांच्या सव्वीस जानेवारी रोजी वाढदिवसानिमित्ताने दोन दिवस विविध सामाजिक, धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन. लावणी सम्राट गौतमी पाटीलचे होणार कल्याणात आगमन.
नमस्कार, मी Gautami Patil.
आर पी I Athawale गटाचे युवक जिल्हा कार्याध्यक्ष भारत सोनावणे यांनी सर्वप्रथम शनिवारी नेतिवली येथील आनंदनगर बुद्धविहारात बुद्धवंदना घेऊन भंतेजींना फळदान करत भारत सोनावणे यांनी भंतेजी यांचे आशीर्वाद घेतले.
मी येते सव्वीस
यावेळी भिक्खू संघाच्या वतीनं भंते महेंद्र यांनी भारत सोनावणे यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. तसेच आनंदनगरमधील ज्येष्ठ महिला व तरुण कार्यकर्त्यांनी देखील सोनावणे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी आनंदनगर सार्वजनिक जयंती उत्सव मंडळाचे सरचिटणीस दादासाहेब ठोकले, खजिनदार मधुकर जाधव, आतिश गायकवाड, संजय धनगर, राणी पगारे, आरती धीवर, कविता गरुड आदी उपस्थित होते. त्याबरोबर सूचक नाका येथील सिद्धार्थ विद्या मंदिर शाळेजवळ मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. कोळसेवाडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक कदम, प्रभाकर म्हात्रे, आप्पा काळे, संतोष जाधव, शेखर केदारे, सुनील डाळिंबे आदींच्या उपस्थितीत महापुरुषांना वंदन करून शिबिराचं उद्घाटन पार पडलं. शिबिरामध्ये मोफत blood pressure, E C G, diabetes, नेत्र तपासणी करून अल्पदरात चष्मे देण्यात आले. सूचक परिसरातील शेकडो नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतला. त्याचबरोबर रविवारी संध्याकाळी चक्की नाका येथील गुणगोपाल मंदिर मैदानात आयोजित कार्यक्रमात महाराष्ट्रातील प्रसिद्ध लावणी सम्राट गौतमी पाटील यांचे आगमन होणार आहे, असे R P I Athawale गटाचे युवक जिल्हा कार्याध्यक्ष भारत सोनावणे यांनी सांगितले.
जानेवारी सायंकाळी ठीक सात वाजता कल्याण पूर्व भारत भाऊ सोनवणे, जिल्हा कार्याध्यक्ष आर पी I यांच्या वाढदिवसानिमित्त. तर मी येते, तुम्हीही नक्की या. धन्यवाद.
अ, माझे मित्र व आनंदनगरचे सगळ्या रहिवाशांनी सामनेर भंतेजींना बोलवून तिथे एक आग आगळा वेगळा वाढदिवस साजरा त्यांनी केला आणि भंतेजींच्या आशीर्वादाने आता पुढे सगळे कार्यक्रम चालू झालेले आहेत. अ, आनंदनगर बौद्ध विहारामध्ये बौद्ध वंदना घेऊन सामनेर संघांना भेट देऊन त्यांचा शुभ आशीर्वाद घेतला आणि आता रामनगर सूचक नाका येथे आरोग्य शिबिराची सुरुवात झालेली आहे आणि प्रतिसाद चांगला भेटत आहे. लोकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे आणि प्रत्येकाला मी आव्हान करेल, काहीतरी आपल्याला समाजाचं एक देणं आहे म्हणून सामाजिक कार्य, सामाजिक उपक्रम करून आणि एक सांस्कृतिक कार्यक्रम घडवून असा आगळा वेगळा प्रयत्न आम्ही करत आहोत आणि हा प्रयत्नाला आम्हाला नागरिकांनी चांगला यश दिलेलं आहे. एवढंच बोलून मी थांबतो आणि.
उद्या मी सर्व एक कल्याणकरांना विनंती करेन की माझ्या वाढदिवसानिमित्त मी गुणगोपाल मंदिर चक्कीनाका येथे एक चांगला सामाजिक आणि महाराष्ट्राची संस्कृती जपणारी एक चांगली कलाकार आणि भीमगीत, शिवगीते, भक्तिगीते असा चांगला एक कार्यक्रम मी वाढदिवसानिमित्त ठेवलेला आहे. तर सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही विनंती करतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय भीम.
भारत भाऊ सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त आमच्या रामनगर विभागामध्ये को जे आरोग्य शिबिर व चष्म्याचे शिबिर आयोजित केले, त्या शिबिरासाठी उत्तम प्रकारे प्रतिसाद मिळाला आहे आणि सर्व त्यांच्या सर्वांच्या त्यांच्या भारत सोनवणे यांना आशीर्वाद देतील अशा लोकांनी जो शिबिराला जो लाभ घेतला आहे ती लोकं भारत सोनवणे यांना आशीर्वाद देतील आणि त्यांच्या सर्व नागरिकांच्या वतीने आमच्या रामनगर रहिवासी सर्व म- त्यांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
शरद शिंदेसह करिश्मा मयेकर, Aadiraj Media, कल्याण.
धन्यवाद.